नमस्कार, मी कोमल. आज आपण मेथीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथं मेथीची भाजी घेतलेली आहे, निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि इथं आपली बारीक मुगाची डाळ असते ती भिजवून घेतलेली आहे. आणि थोडंसं लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅस सुरू करून घेतलेला आहे आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे त्याच्यावरती. आता आपण कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. इथं मी दीड चमचा तेल टाकते. तेल छान गरम होऊन द्यायचे. सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकू. इथं तेल गरम झालेलं आहे, आपण लसूण टाकून घेऊया. हे बघा, लसूण थोडंसं गरम झालं, भाजत आलं की आपण हिरवी मिरची टाकून घेऊ. लसूण छान भाजू द्यायचं आपल्याला. लसूण भाजत आलंय, आता आपण त्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. भाजी टाकल्यानंतर भाजी छान आपल्याला परतून घ्यायची आहे. तेलामध्ये व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आपल्याला. भाजी परतल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये भिजवून घेतलेली डाळ टाकून घेऊया. हे बघा, भाजी पूर्ण सॉफ्ट झाली की मग त्याच्यामध्ये डाळ टाकू आपण. मी शेंगदाण्याची कुटाची पण भाजी बनवते आणि डाळ टाकून पण बनवते. आमच्या यांना कूट शेंगदाण्याचं टाकलेली भाजी आवडत नाही, त्यामुळं मी डाळ टाकून पण बनवते.
आता आपण याच्यामध्ये भिजवून घेतलेली डाळ टाकून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. डाळ भिजवून घेतलेली असल्यामुळे शिजायला जास्त असं टाईम लागत नाही. भाजीमध्ये लगेच मीठ टाकायचं नाही. काय होतं, मिठाचं पाणी सुटलं की भाजीमध्ये जास्त पाणी झाल्यासारखं होतं, त्यामुळे भाजी अगोदर व्यवस्थित थोडीशी शिजू द्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपण. हे बघा, छान परतून घेऊया. आता मी याच्यामध्ये खोबरं आणि लसणाचं कूट टाकते. मी भाज्यांसाठी खोबरं आणि लसूण हे बारीक करून फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं. मग ज्या भाजीला आपल्याला हवं आहे त्याच्यामध्ये लगेच टाकता येतं आपल्याला. त्याच्यासाठी दोन चमचे खोबऱ्याचं कूट टाकते मी याच्यामध्ये आणि छान असं मिक्स करून घेऊया. गॅस थोडासा बारीक करूया. हे बघा, भाजी छान शिजतीये आपली. मी पाणी वगैरे काही टाकत नाही त्याला, ती वाफेवरच छान परतून तयार होते. आता मीठ टाकते मी याच्यामध्ये. पाणी टाकायची गरज नाही का, तर भाजी आपली छान तेलात परतून घेतलेली आहे. आता मीठ टाकल्यानंतर मिठाने त्याला पाणी सुटेल भाजीला आणि ती त्याच्याने शिजून जाईल. अर्धा चमचा मीठ टाकते मी आणि छान असं मिक्स करून घेऊया. मला शेंगदाण्याच्या कुटाची भाजी आवडते, यांना डाळ टाकलेली भाजी आवडते. मग मी काय करते, भाजी बनवताना डाळ तर टाकतेच, भाजी शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकते. म्हणजे दोघांच्याही आवडीच्या भाज्या तयार होतात आणि खायलाही छान लागतात. तुम्ही पण असं एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजी आपली छान शिजतीये इथं. ज्वारीची भाकरीसोबत गरम गरम भाकरी आणि भाजी खायला छान लागते. चपातीपेक्षा भाकरीसोबत छान लागते. तुम्हाला कशी आवडते खायला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे पण मला नक्की सांगा, मी नक्की ट्राय करून बघेन.
हे बघा, इथं भाजी आपली शिजलेली आहे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. हे बघा, कूट टाकल्यानंतर आपल्याला भाजी छान परतून घ्यायची आणि एक दोन मिनटं गॅस चालू ठेवून नंतर गॅस बंद करून ठेवायचा. मग आपली भाजी तयार झाली. तुम्ही म्हणाल दोन्ही पण कशी काय टाकते ही, तर छान टेस्टी येते. एकदा नक्की ट्रेस ट्राय करून बघा. डाळ आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर भाजी कशी लागते. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. इथं मी एक दोन मिनटं गॅस चालू ठेवते फक्त, कारण की आपण कूट टाकलं आहे याच्यामध्ये आता म्हणून. चला तर मग तर गॅस बंद करून घेऊया. आणि अशा पद्धतीने एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तयार आहे आपली गरमागरम मेथीची भाजी.